गणेशोत्सव म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रात आनंद, उत्साह आणि भक्तीचं वातावरण निर्माण होतं. पण या उत्सवात एक विशेष आकर्षण म्हणजे मुंबईतील लालबागचा राजा. लाखो भाविक दरवर्षी या राजाच्या दर्शनासाठी तासनतास रांगेत उभे राहतात, नवस करतात आणि राजाच्या कृपेची अनुभूती घेतात. लालबागचा राजा हा फक्त एक गणेश मूर्ती नसून तो श्रद्धा, समर्पण आणि भक्तीचे सर्वोच्च प्रतीक बनला आहे. लालबागचा राजा म्हणजे मुंबईकरांचा जीव की प्राण. गरीब असो वा श्रीमंत, शिक्ष शिक्षित असो वा अशिक्षित, प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना असते, राजा माझा नवसाचा नवस फेडणारच. अनेक भक्त सांगतात की त्यांच्या आयुष्यातील कठीण प्रसंगात इथे केलेला नवस पूर्ण झाला. कुणाचं लग्न ठरलं, कुणाला नोकरी मिळाली, कोणी आजारातून बरा होतो आणि हे सारे अनुभव श्रद्धेला अधिक बल देतात. भक्तांच्या या अखंड विश्वासामुळेच लालबागचा राजा याला नवसाचा राजा असंही म्हटलं जातं. लाखो लोक आपल्या मनातील इच्छा घेऊन राजाच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्या श्रद्धेमुळे त्यांचं मनोबल वाढतं. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भक्त तासनतास रांगेत उभे राहतात. कधी कधी ही रांग काही किलोमीटरपर्यंत पोहोचते. ऊन, पाऊस, थकवा काहीही असो, पण भक्तांच्या डोळ्यातील उत्साह कमी होत नाही. हीच खरी समर्पणाची ताकद आहे. लालबागच्या गणेश मंडळाचे कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि स्थानिक स्थानिक मंडळ ही दिवसरात्र मेहनत करून हा उत्साह सुरळीत पार पाडतात. हजारो स्वयंसेवक भक्तांसाठी पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा, सुरक्षा आणि सोयी पुरवतात. हे समर्पण म्हणजे समाजाच्या सेवाभावाचं अद्भुत उदाहरण आहे. लालबागच्या राजासमोर आरतीच्या वेळेला जे वातावरण असतं ते पाहणं म्हणजे आयुष्यभर लक्षात राहण्यासारखं असतं. हजारो भक्त सुखकर्ता दुःखहर्ता म्हणत असताना प्रत्येकाच्या डोळ्यात भक्तिभाव असतो. तो क्षण भक्तांना आध्यात्मिक शांती आणि समाधान देतो. दरवर्षी लाखो भक्त पहिला दर्शन आणि नवस दर्शन घेण्यासाठी येतात. नवस फेडताना कोणी सोनं चांदी अर्पण करतो, कोणी फल फुल अर्पण करतो, तर कोणी फक्त आपलं मनोगत सांगतो. पण भक्तीसाठी कुठलीही अडचण किंवा सीमा नसते. लालबागचा राजा फक्त एक समाजापुरता मर्यादित नाही. हिंदू असो, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, सर्व धर्माचे लोक राजाच्या चरणी येतात. मुंबईसारख्या बहुसंस्कृतिक शहरात लालबागचा राजा हे सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरतो. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी तासनतास थांबताना भक्त संयम शिकतात. नवस पूर्ण झाल्यावर लोक इतरांना मदत करतात. कुणी दानधर्म करतो, कुणी रुग्णालयांना मदत करतो. अशा प्रकारे लालबागचा राजा हा उत्साह सामाजिक जबाबदारीची प्रेरणाही देतो. लालबागचा राजा हा फक्त मुंबईचा गणपती नाही, तर संपूर्ण भारतीय गणेश भक्तांचा श्रद्धास्थान आहे. तो आपल्याला शिकवतो की श्रद्धा मनाला शक्ती देते, समर्पण समाजाला बळकट करतं आणि भक्ती जीवनाला शांती देते. म्हणूनच आज लाखो लोकांच्या ओठांवर एकच वाक्य उमटलं, गणपती बाप्पा मोरया, लालबागचा राजा की जय.